छगन भुजबळांनी बीडमधल्या महाएल्गार मेळाव्यातून वारंवार जरांगेंना भेटणाऱ्या विखे पाटलांवर टीका केलेली आहे. नेहमी तुम्ही जरांगेंना का भेटता त्यामुळे आम्हाला तुम्हालाही बघावं लागेल असा इशारा भुजबळांकडून विखेंना दिलाय. दरम्यान विखेंवर टीका करणाऱ्या भुजबळांवर बबनराव तायवाडे यांनी टीका केलेली आहे. तुम्ही विखे पाटलांना मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विरोध का केला नाही असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे.
त्यांना सांग, मला फोन केला विरोधी पक्षाच्या की आम्ही जरांगेला त्या दरिंदीला भेटायला गेलो तर तुम्ही आमच्यावर टीका करता आणि तुमचे हे विखे पाटील कारण नसताना परत परत जातायत, तेव्हा तुम्ही का गप्प बसतात? मला त्यांना सांगायचं, आम्ही त्यांना सुद्धा सोडणार नाही, गप्प बसणार नाही.
हे जे काही आपण इथे बोलतो ते मंत्रिमंडळात तुम्ही बोलू शकतात ना. पब्लिकरित्या अशा जाहीररित्यावर येऊन आपल्याच मंत्रिमंडळातील सदस्यांच्या विरोधात अशी टीका करणं काय म्हणजे मला मेसेज काय, संदेश काय द्यायचा आहे? काय त्यांना उपसमितीचं अध्यक्ष केलं सरकार, तुमच्या सरकारने केलं, तुम्ही सरकारचे घटक आहात, मग तेव्हा तिथे विरोध आला पाहिजे होता की यांना करू नका, किंवा त्यांची गोष्ट आल्यावर तिथे करायला पाहिजे. म्हणजे दुसऱ्यांवरती टीका करून, दुसऱ्यांच्या नेतृत्वावरती शंका कुशंका व्यक्त करून समाजाची दिशाभूल या माध्यमातून जे होते त्याच्या या अशा याच्याशी मी सहमत नाही.
तर छगन भुजबळांनी बीडमधल्या महाएल्गार मेळाव्यामधून वारंवार जरांगेंना भेटणाऱ्या विखे पाटलांवर टीका केलेली आहे. नेहमी तुम्ही जरांगेंना का भेटता त्यामुळे आम्हाला तुम्हालाही बघावं लागेल असा इशारा भुजबळांनी विखेंना दिलाय. दरम्यान विखेंवर टीका करणाऱ्या भुजबळांवर बबनराव तायवाडे यांनी टीका केलेली आहे. तुम्ही विखे पाटलांना मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विरोध का केला नाही असा सवाल तायवाडेंनी भुजबळांना विचारलाय. तर त्यानंतर आता भुजबळांचंही उत्तर समोर आलेलं आहे, पाहूयात.
जो आहे तर तो दाखवायला नको पाहिजे होता, तर वडेट्टीवारांशी चर्चा करायला पाहिजे होती.
कोण तायवाडे पण मला काय माहित नाही. कोण तायवाडे पण मला काय माहित नाही.
Zee twenty-four Taas.